बारामतीची निवडणूक मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे. या उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या विधानावरून Sharad Pawar विरुद्ध फडणवीस असा सामना पाहायला मिळतोय. इथे बारामतीत मोदी येणार आहेत का, महाराष्ट्राबद्दल का बोलत नाहीत, असा सवाल पवारांनी विचारलाय. त्यावर फडणवीसांनीही उत्तर दिलंय. पाहुयात पवार विरुद्ध फडणवीस कशा प्रकारे जुगलबंदी रंगली.
काही लोकांना असं वाटतं की बारामतीची लढाई ही पवार साहेब आणि अजितदादांची आहे. काही लोकांना असं वाटतं की बारामतीची लढाई ही सुप्रियाताईंची आणि सुनेत्रा वहिनींची आहे. न ही लढाई पवार साहेब अजितदादांची आहे, न ही लढाई सुनेत्राताई सुप्रियाताईंची आहे. खऱ्या अर्थानं ही जर लढाई असेल तर ही नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधी यांच्या.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
आता बारामती लोकसभेला काय राहुल गांधीच यायचं आहे, तो मत मागायचा का मोदी मागायचे तो? हा, काही लोक सांगतात मोदींना प्रधानमंत्री करण्याच्यासाठी द्या. आता हे एक नवीन निघालं. महाराष्ट्राचं सांगत नाहीत, महाराष्ट्रासाठी सत्ता पाहिजे त्यासाठी मत द्या हे सांगत नाहीत. ते सांगतात की राहुल गांधी का मोदी. माझ्या दृष्टीनं हा निवडणुकीचा प्रश्न स्थानिक आणि इथल्या स्थानिक जनतेच्या मताच्या सामुदायिक शक्तीच्या जोरावर देश पातळीवर योग्य काम कसं होईल हे बघणाऱ्यांच्यातली ही निवडणूक आहे.
माझा पलीकडचा सवाल आहे की मग त्या ठिकाणी Sharad Pawar साहेब देखील उमेदवार नाही आहेत. त्याच्यामुळे मी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सुनेत्राताई पवार निवडून आल्या तर मोदीजींकरता हात उंच करतील आणि सुप्रियाताई निवडून आल्या तर राहुल गांधींकडनं हात उंच करतील. म्हणजे सुनेत्राताईंना दिलेलं मत हे मोदीजींना मत आहे, सुप्रियाताईंना दिलेलं मत हे राहुल गांधींना मत आहे. इतकं स्पष्ट सांगितलंय. आता काही लोकांना समजून घ्यायचं नाही आहे तर त्याला मी काही करू शकत नाही.